जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलो नाही. मी 10-15 मिनिटं, 20 मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. मी त्यांची माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये, खास करून महाराष्ट्रामध्ये, बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात, अलर्ट असतात, ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात. आमच्याकडे तो होत नाही. मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी काही गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. मग माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशांची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला ह्या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते? नंबर 1, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? बरं, ज्या प्रकारचे दलाल आता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात. नाही, पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. एक तो डोळ्यात लाईट वगैरे मारू. आणि मग हीच आपली माणसं उद्या समजा केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा एखादा प्रोजेक्ट येतो, तुमच्याकडनं 1 रुपयामध्ये जमीन घेतली जाते आणि तोच मधला दलाल राज्य सरकारला, केंद्र सरकारला 1000 रुपयामध्ये विकतो. ते 1000 रुपये तुमचे आहेत ना, आपल्या भूमिपुत्राचे आहेत ना, मग ते हाताला न लागता तुमच्या ते पैसे, ते पण पैसे तुम्हाला न मिळता तुम्ही जर देशोधडीला लागणार असाल तर या जमिनी हाताखालच्या काढून करायचं काय त्याचं?
मी त्या दिवशी जे सांगितलं, जगामधला कुठचाही तुम्ही इतिहास तपासून बघितला तो भूगोलाशिवाय नाही. जमीन हडप करणं एवढाच फक्त भाग होता. आज ट्रान्स हार्बर सुरू झाला, ही रोरो सुरू झाली आहे, उद्या हे रस्ते तुमच्या जमिनी जाणार हातात ना बाबांनो. आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात, अनेक अशी ठिकाणं आहेत मी तुम्हाला सांगू शकेन, परंतु खास करून तुम्हाला माहिती असेल म्हणून दुबईला गेलात आणि जर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात, जमीन तर दूरची गोष्ट, व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचे कुठचे व्यवसाय येणार असाल, का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत? शक्य असल्यास मी तुम्हाला ऑप्शन सांगतोय. उद्या पुढच्या तुमच्या सगळ्या पिढ्यांचा विषय संपून जाईल, विषय आटपून जाईल की बाबा नाही येत आहेत पैसे, माझं घर पण आहे, इथेच आहे, मी माझ्या गावातच राहतोय, बाकीच्याही गोष्टी मला मिळत आहेत. आपल्या लोकांना महाराष्ट्रात, खास करून महाराष्ट्रात आपल्या लोकांना भानच नाही या गोष्टींचं. तुम्ही सहज सहज माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही सहज आत्ता जिथे रजिस्ट्रेशन होतात ना जमिनींचे, जाऊन बघा कोणाच्या नावावरती जमीन निघाल्या. आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून एक धोका म्हणजे तुमचं नेरळ माथेरानच्या पायथ्याशी जा, तिथे इमारती उभ्या राहत आहेत, कोण फ्लॅट घेतात जरा बघा, मराठी लोक आहेत का बघा त्याच्यात. हा सगळा कर्जत, खालापूर आणि हा सगळा सगळा पट्टा गेला, तो जातोय हातातनं. माझ्या इथे आलेल्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांना, तरुणांना माझी हीच विनंती आहे, तुम्ही अलर्ट असलं पाहिजे, सतर्क असलं पाहिजे की हे काय माझ्या आजूबाजूला घडतंय. मी मागे एक उदाहरण ऐकलं होतं की स्वतःच्या भाषेसाठी, स्वतःच्या काय म्हणू एम्पायरसाठी किंवा स्वतःच्या सगळ्या गोष्टींसाठी माणूस कसा सजग असतो. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी फक्त तुम्हाला सांगतो की एकदा काय म्हणतो, त्यावेळेला जेव्हा सुरतेवरती जेव्हा स्वारी झाली महाराजांची, तेव्हा महाराज सुरतेच्या बाहेर होते आणि तिथून महाराज पत्र पाठवत होते, अनेक व्यापाऱ्यांना अनेकांना पत्र पाठवत होते. त्यावेळेला तिकडे ईस्ट इंडिया कंपनी होती, तिची वखार होती आणि त्या ईस्ट इंडिया कंपनीच्या वखारीचा जो प्रमुख होता त्याचं नाव होतं जॉर्ज ऑक्झेंडन. मी तुम्हाला जॉर्ज ऑक्झेंडन मुद्दा म्हणून तुम्हाला नाव सांगितलं. तुम्ही सगळ्यांनी जर शिवराज्याभिषेकाचा सोहळ्याचं जर चित्र पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये जो इंग्रज अधिकारी महाराजांना मुजरा करतोय ना, तो हेनरी ऑक्झेंडन, त्याचा हा चुलत भाऊ.
त्याच्या हाताखाली काही 400-500 माणसं होती. महाराजांची पत्र गेली ज्यावेळेला व्यापाराला गेली त्यावेळेला ह्या ईस्ट इंडिया कंपनीला पण पत्र गेलं. त्यांनी पत्र पाठवलं की आम्हाला तुम्ही जे सांगताय ते आम्हाला मान्य नाही आहे, आम्ही ते काय करणार नाही. मग काही व्यापाऱ्यांनी पण तसंच सांगितलं. त्यावेळेला तिकडे औरंगजेबाचा जो वजीर होता, तिथला जो माणूस होता, त्याचं नाव होतं इनायत खान. त्या इनायत खानने त्याचे वकील पाठवत होता. तो महाराजांचा वकील जायचा, त्यांचा वकील यायचा. एके दिवशी त्यांचा वकील आला. खरं तर वकिलावरती हल्ला होत नसतो किंवा करायचा नसतो, पण तो जो वकील आला त्यांनी महाराजांवरती हल्ला केला, जीवघेणा हल्ला केला. आणि तो जेव्हा जीवघेणा हल्ला झाला त्याच्यानंतर महाराज आणि सर्व मावळे आपल्या आतमध्ये घुसले सुरतेमध्ये. त्याला हा इनायत खान तिकडच्या सुरतेच्या डोंगरावरती पळून गेला त्याच्या सगळ्या सैन्यासह, आणि सुरत अख्खी मोकळी पडली. त्यावेळेला हा जो जॉर्ज ऑक्झेंडन होता त्याने तिकडे मार्चिंग केलं, लोकांना भरोसा द्यायला, विश्वास द्यायला, ताकद द्यायला. त्याचं काय झालं नाही पुढे. मग ती लूटबीट झाली, सगळं निघून झालं. त्याच्यानंतर ती वार्ता पोचली वरपर्यंत. आणि मग औरंगजेबाचा अजून एक खास माणूस होता महाबत खान म्हणून, त्याला इथे पाठवलं. तो जेव्हा आला इथे त्याला तो इनायत खान पण खाली उतरत होता, त्याला लोकांनी चपलांनी मारला. आणि मग त्यांनी महाबत खानला सांगितलं की हा इंग्रज अधिकारी, या इंग्रज अधिकाऱ्यांनी आम्हाला बळ दिलं. तर त्या महाबत खानने एक तलवार काढली त्याच्याकडची, सोन्या माणक्याने हिरा मोत्याने मढलेली, आणि ती तलवार त्याला दिली. तो बोला, हे काय आहे? तो बोला, नाही, तू म्हणे तू आमच्या माणसाने जे केलं नाही ते तू केलंस म्हणून तुला ही भेट देतोय मी. तो बोला, मला नको भेट. तो म्हणतो, असं समज की आमच्या राजाने, बादशाने तुला ही भेट पाठवलेली आहे, ही भेट घे तू. आता मी जे वाक्य सांगणार आहे ना तुम्हाला, ह्या सगळ्या कथेनंतरचे वाक्य आहे ना, की माझा देश, माझी भाषा, माझ्या सगळ्या गोष्टी, माझी जमीन, याच्यासाठी माणसं कशी प्रामाणिक असतात की ज्याच्यातनं साम्राज्य मोठं होतं. त्या जॉर्ज ऑक्झेंडनने त्या महाबत खानला सांगितलं, तुमच्या बादशाला जर आम्हाला काही द्यायचं असेल तर ईस्ट इंडिया कंपनीला इथे व्यापार करण्यासाठी 50% सवलत द्या. साम्राज्य असं वाढत असतं. त्यावेळेला कोण तिकडे राणी असेल, राजा असेल, कोण असेल आपल्याला कल्पना नाही, त्याला माहिती नसेल हा इथे जॉर्ज ऑक्झेंडन नावाचा कोणतरी त्यांचा अधिकारी आहे. पण स्वतःचा झेंडा, स्वतःची जमीन, स्वतःची भाषा याच्यासाठी कोण कुठच्या ठिकाणी आलेला एक अधिकारी जेव्हा अशा प्रकारची गोष्ट सुनावतो, अरे तुम्ही तर महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले भूमिपुत्र तुम्ही.
हा संपूर्ण हिंद प्रांत जर समजा आपण पाहिला तर या संपूर्ण प्रांतावरती अनेकांनी राज्य केली, मोगलांनी केली, ब्रिटिशांनी केली, सगळ्यांनी केली, पण इथे राज्य केलेला माणूस हा फक्त मराठा आहे, या महाराष्ट्राचा आहे. ज्यांनी राज्य केलं त्या राज्यकर्त्या मराठ्यांचा आज तुमच्या हाताखालची जमीन जातीये, बाहेरचे येऊन जमिनी घेत आहेत तुमची, तुम्हाला पोरकं करतायत, तुमच्या पुढच्या पिढ्यांना पोरकं करतायत, तुमच्या हाताला काही लागत नाहीये, हातात पैसे येत नाहीयेत. आणि हे फक्त रायगड जिल्ह्यापुरता नाहीये, तुम्ही जा ठाणे जिल्ह्यात जा, पालघर जिल्ह्यात जा, रत्नागिरी जिल्ह्यात जा, सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पोखरतायत तुम्हाला. जमीन भुसभुशीत असली ना तरच घुशी होतात, खडकामध्ये घुशी नाही होत. आज जे कोणी दलाल म्हणून फिरत असतील त्या दलालांना पण माझं सांगणं आहे, अरे तुम्ही तुमच्या लोकांची काळजी घेतली पाहिजे. मला कल्पना आहे अचानक तुमच्या समोर येतात. आज सगळ्यात मोठा बर्बाद झालेला आहे, म्हणजे गेली माणसं, गेली, वाहून गेली. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्याजवळचं हिंजवडी, ज्यावेळेला मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे झाला, जमिनीला भाव आला, लोक फेकत गेले, पैसे फेकत गेले बाहेरचे, उद्ध्वस्त झाला माणूस. मला या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून मला काही गोष्टी करायच्या आहेत, त्याच्यासाठी म्हणून मला तुमच्याशी काही गोष्टी खाजगीत बोलायच्या होत्या. हे चॅनलचे कॅमेरे लावले, सगळेजण उभे आहेत, मोबाईलवरती काहीतरी शूट करतायत, हे असले बैठक नव्हती घ्यायची मला. ते जसे शांतपणे पोखरतायत, मला असं वाटतं तितक्याच शांतपणे आपण ह्या गोष्टी वाचवल्या पाहिजेत. आज दुर्लक्ष कराल, कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावरती, आणि तेव्हा आठवेल तुम्हाला, एक राज ठाकरे आला होता आपल्याकडे, तो आपल्याला सांगून गेला होता, बोलून गेला होता, पण आपण लक्ष दिलं नाही. आपण घरकाना घाट करायलो, आपल्या हातात तर सगळं निघून गेलं. जे जे महाराष्ट्रामध्ये जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आता चालू आहे सर्व बाजूनी. म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याचं गांभीर्य मला असं वाटतं की तुम्हाला आलं पाहिजे. आणि आज सगळ्यांना, म्हणून मी मगाशी जे बोलायला सुरुवात केली की सगळ्यात महत्त्वाचा विश्वास कोणावरती आहे तर तुमच्यावरती आहे, पत्रकार म्हणून तुमच्यावरती आहे. तुम्ही या गोष्टी समजवल्या पाहिजेत, तुम्ही या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, तुम्ही याचं प्रबोधन केलं पाहिजे.
आज ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या तालुक्यामध्ये तुम्ही आहात, तिकडचे जे तरुण आहेत त्या तरुणांबरोबर तुम्ही बोललं पाहिजेत. तिकडचे जमिनीचे व्यवहार करणारी जी माणसं आहेत त्यांच्यावर तुम्ही बोललं पाहिजेत. इथे जर उद्योग निर्माण होणार असतील तर ते तुमचे पाहिजेत. दुसरे येणार, उद्योग थाटणार आणि तिकडे नोकऱ्या कसल्या करताय? आज मी अशी अनेक मुलं मी बघत असतो. पुण्यामध्ये एक नवीन रेस्टॉरंट आलंय पुण्यामध्ये. काय रेस्टॉरंट आहे? काश्मीरी रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंट काश्मीरी आहे, त्याचे जे जेवण बनवणारे शेफ आहेत ते काश्मीरी आहेत. मालक कोण आहेत? दोन जळगावची मुलं आहेत, मराठी मुलं आहेत, करतायत मुलं. मला असं वाटतं अशा प्रकारे जर समजा उद्या रायगड जिल्हा उभा राहणार असेल, मला आवडेल. ते तुमच्याकडे येत आहेत ना, मग ते येत असतील तुमच्याकडे तर ते तुमच्या टर्म्सवरती पूर्ण झालं पाहिजे, त्यांच्या टर्म्सवरती नाही. आणि ह्याचा पहिला परिणाम, तुम्ही आज जा पनवेलला जा, काय पनवेलची हालत झाली बघा एकदा. कोण येते, कोण जाते, कोण राहते, कोण इमारतीमध्ये काय आहे, भाषा बदलली. उद्या आपली अलिबागची सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशाची भाषा बदलायला लागणार, मराठी राहणार नाही. तुम्ही हळूहळू हिंदीत बोलायला लागणार. मी ह्या ज्या धोक्याच्या सूचना देतोय हे सगळं मुंबईत झालंय, हे पुण्यात होतंय, ठाण्यात होतंय. मी ठाणे जिल्हा मगाशी म्हटलं ना तुम्हाला, ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे जगात, कुठे? भारतात नाही, जगात, की तिकडे सर्वाधिक बाहेरून येणाऱ्या लोकांची लोकसंख्या आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही जिल्हे आहेत त्यातला एक ठाणे हा जिल्हा आहे ना, जसा रायगड जिल्हा आहे तसा ठाणे हा जिल्हा आहे ना. रायगड जिल्ह्यामध्ये महानगरपालिका किती आहेत? महानगरपालिका एक, ठाणे जिल्ह्यात 7 महानगरपालिका आहेत. तिथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली. बाहेरून जे बदा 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 जे लोक रोजच्या रोज येत आहेत याच्यातनं लोकसंख्या त्या शहरांची वाढत वाढत त्या नगरपालिकांच्या महानगरपालिका झाल्या जातात. 7 महानगरपालिका असलेला एक तरी जिल्हा तुम्हाला भारतात तरी आहे का हो? तुमच्या लक्षात येते की हे काय प्रकारचं आक्रमण आपल्यावरती होतंय, काय प्रकारची लोक आपल्याकडे येत आहेत?
आणि नुसते येणार नाही ते, त्यांच्याही कदाचित भानात नसेल, त्यांच्याही लक्षात नसेल, परंतु ते येता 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 पुढे होतं असं की तुम्ही तुमचं सत्व सगळं विसरून जाता. तुम्हाला त्याचं जर भान आत्ता नसेल तर तुमच्या हाताखालनं सगळं गेलेलं असेल. आणि मी त्या दिवशी जे वापरलेलं वाक्य आहे, त्यानंतर तुमच्याकडे फक्त कपाळावरती पश्चातापाचा हात मारणं याच्या पलीकडे काही नसणार. तुम्हाला वाटेल मी घाबरवतोय का? हो, मी तुम्हाला घाबरवतोय, तुम्हाला धोका सांगतोय, भीती सांगतोय. तुम्हाला हे बाकीच्या कुठच्याही राजकीय पक्षाचे लोक येऊन सांगणार नाहीत, कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात. माझा व्यवहार नाही याच्यात. रायगड जिल्ह्यामध्ये येऊन समजा एखादी कोणी कोणी मराठी उद्योजक जर उभे राहत असतील, उभे करा, पण स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेऊ नका. अजूनही हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाही, पण ती पुढच्या 4-5 वर्षातच जाईल, फार वेळ लागणार नाही त्याला. पण मी तुम्हाला सांगायला आलोय, डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा. आणि जे जे म्हणून तुम्हाला रायगडसाठी, जे जे जिल्ह्यासाठी जे जे करता येईल, महाराष्ट्रासाठी जे जे करता येईल, त्या गोष्टी तुम्ही अत्यंत सावधपणे, चलाखीने या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तेवढ्यासाठीच मला आज तुम्हाला येऊन मला भेटायचं होतं. या उपर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर मी तुम्हाला एक माझे हे कुठे कोणाकडे एक नंबर द्या ना, एक कुठचा नंबर द्या ना. याच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्हाला माझ्याशी काही पर्सनली बोलायचं असेल, आपण कृपया आपलं नाव आणि काय जो विषय असेल तो फक्त मला सांगावा, मी आपल्याशी संपर्क करेन. ठीक आहे? आपल्याला काही बोलायचं आहे माझ्याशी? काही बोलायचं आहे? हां,
सर, रायगडमध्ये किंवा अनेक ठिकाणी जमिनी घेतल्या जात आहेत. जमिनी घेण्यासाठी शेतकरी असल्याचा पुरावा द्यावा लागतो. मात्र अनेक परप्रांतीय असे लोक आहेत की ज्यांच्याकडे पुरावे नाहीत, तरीही जमिनी त्यांच्याकडून भरमसाठ घेतल्या जात आहेत.
मग तुम्हीच बघा ना, तुम्ही प्रश्न विचारताय का मला उत्तर सांगताय? मी हेच तर तुम्हाला सांगतोय, हेच सगळे धोके आहेत ना. तुम्हाला गंमत सांगतो आता एक, काश्मीरमध्ये 370 कलम रद्द केलं. आता ते किती केलंय किती नाही केलंय, कोण तिकडे जातंय का नाही जातंय का, हा वेगळाच प्रश्न आहे अजून. बरं का? 370 कलम म्हणजे काय? तिकडे जाऊन तुम्ही जमीन विकत घेऊ शकत नाही, बरोबर ना? हो की नाही? हिमाचल प्रदेशमध्ये जाऊन घेऊन दाखवा मला.
आसाम, मिझोराम आणि हे जे सगळे प्रदेश आहेत ना, तिथे जाऊन जमीन घेऊन दाखवा मला तुम्ही. आपल्याकडची अंतर्गत अशी अनेक राज्य आहेत की जर समजा तुम्ही तिकडे मोठा उद्योग थाटणार असाल तर ठीक आहे, पण जर छोटे छोटे काही गोष्टी करायला जाणार असाल, सरकारकडनंच परवानगी मिळत नाही, महानगरपालिकांकडनंच परवानगी मिळत नाही. मला जो मागे बोलले होते ना स्थलांतर, तो तो भारताचाच आहे, मग तो भारताचाच नागरिक आहे, मग तो आल्याने काय होतं? स्थलांतरितांचा कायदा एकदा वाचा, जो भारताला लागू आहे. मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जर समजा मला जायचं असेल आणि मी जाणार असेल तर मला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला पहिल्यांदा सांगावं लागतं की मी येतोय, मी इथे इथे राहणार आहे, माझं असं असं काम आहे. हा जर समजा स्थलांतरितांचा कायदा जर समजा आपल्याकडे असून जर समजा वापरला जात नसेल तर तुमच्याकडच्या जमिनीत चालल्या आहेत. मी का आलोय आणि कशासाठी आलोय हा विषयच नाही. आणि एकदा शेवटचं सांगतो, तुमची हक्काची पायाखालची जमीन एकदा का गेली ना, ती परत येणार नाही. बोला.
साहेब, एखाद्या भूमाफियांकडून जर शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसेकडून काही व्यासपीठ?
म्हणून मी आता ती काही गोष्ट सांगत नाही बरं का. मला ज्या प्रकारची बैठक अपेक्षित होती त्याच्यामध्ये मी बोललो असतो, परंतु आता मला ह्याच्यात काही बोलायचं नाही. माझ्याकडनं काम होईल, तुमच्यापर्यंत पोहोचेल.
राजसाहेब, एक महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीनं ह्या जमिनी संपादित होत आहेत, या संदर्भामध्ये राज्य सरकारने, म्हणजे जसं तुम्ही आता मराठीचा मुद्दा घेतला आणि तो खरंच उत्तम मुद्दा आहे, पण जे राज्यकर्ते आहेत तेही मराठीच आहेत, ते काही वेगळे नाही आहेत. तर त्यांनी अशा प्रकारचा पुढाकार, म्हणजे जे कोणी राज्यकर्ते पुढे येतील, म्हणजे आता आहेत आणि याच्यानंतर येणारे जे सरकार आहेत तेही मराठीच असतील, त्यांनी अशा प्रकारचा पुढाकार घेऊन असा काहीतरी कायदा आणावा का की इकडचे जे लोक आहेत, म्हणजे ज्या पद्धतीनं लोकांना आधी अजूनही जमिनी विकल्या जातात, कुठले प्रोजेक्ट नाही, काहीच समजत नाही, मात्र शासनाला ते बरोबर माहिती असतं 2 वर्ष आधी.
अहो, याचं कारण त्यांचेच पैसे आहेत. तुम्ही जर नीट काढून बघितलेत ना, आता नाणारला जे प्रकरण झालं माहिती आहे, सगळे मराठी लोक होते, बरोबर? आपल्याला कळलं कोणतरी गुजराती आहेत, कोणतरी मारवाडी आहेत, कोणतरी काहीतरी आहेत. नंतर कळलं की ते फक्त फ्रंट आहेत. कुंपणच शेत खातंय. म्हणून त्यांना सांगण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी तुमच्याकडे आलो.
सर, तुम्ही नाणारचा मुद्दा उपस्थित केला, तेव्हा नाणारच्या मुद्द्यावर पत्रकारांनी बातमी केली होती, त्याचा थेट खून आलं होतं, त्याला मारण्यात आलं होतं. त्यानंतर पत्रकारांच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं. पण जेव्हा जेव्हा पत्रकार बिल्डरच्या किंवा जमिनी व्यवहारासंदर्भातल्या बातम्या लिहितात तेव्हा त्यांना ते.
मी तुम्हाला बातम्या टाका सांगत नाहीये. मी तुमच्या वर्तमानपत्रांमध्ये आणि चॅनलवरती या प्रकारच्या बातम्या टाका याच्यासाठी मी आलेलो नाही. तुम्ही पत्रकार आहात, लोकांचा तुमच्यावरती पत्रकार म्हणून विश्वास आहे, लोकांशी बोला. मी बातम्या टाकण्यासाठी नाही सांगत आहे तुम्हाला. खरं तर बातम्या टाकूच नये, आजच्या बैठकीची बातमी खरं तर टाकू नये, पण यांच्यात कुठे पेशन्स तेवढा. ते गेलं पण असणार, चालू पण असणार तिकडे, बघ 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 लगेच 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 बघ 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 चालू असणार तिकडे, कळलं का?
राजसाहेब, त्यातला एक शेवटचा मुद्दा राहिला होता माझा थोडक्यात. त्यातला एक अत्यंत गंभीर मुद्दा आहे जो मी प्रॉपर माझ्या डोळ्यामध्ये बघितला आहे. जमिनी संदर्भामध्ये ज्या पद्धतीने आपण जमिनी विक्री केली जाते, म्हणजे लोक विकतायत असा एकंदरीत दान आहे. मी पेण पट्ट्यामध्ये राहतोय. पेणच्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खारफुटी आहे, म्हणजे जे अरबी समुद्राला लागणारे जे उपनद्या आहेत, पाताळगंगा असो, सावित्री वगैरे इतर, या नदीला लागून एक खारबंदिस्ती आहे. ती खारबंदिस्ती जाणीवपूर्वक राजसाहेब दोन वेळा फोडली जाते, जेणेकरून त्या खारीतलं पाणी त्या शेत जमिनीमध्ये जावं आणि शेत जमिनी नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न हा शासनाच्या खारभूमी उद्योगाचाच उद्योग आहे. तर ह्या संदर्भामध्ये खारभूमी संदर्भात तुम्ही एक लेटर किंवा पर्सनली काहीतरी यांना इन्स्ट्रक्शन करावं असं वाटतं.
हो, नक्की मी कर, नक्की कर, नक्की कर.
सर, तुम्ही दुबईमधला जसं मगाशी मुद्दा सांगितला की तिथे जर आपल्याला काय करायचं असेल तर तिथे स्थानिक पार्टनर घ्यावा लागतो, तर मग आपल्याकडे तसे नियमावली सरकारने का करू नये? म्हणजे महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा उद्योग असतील तर तिथे एखादा मराठी
नाही, तिकडचं अरब आणि अरब पार्टनर नाही होत आपल्याकडे, परब आणि परब नाही होऊ शकत.
नाही, जर आपल्याकडे तर परप्रांतीय आणि परब होऊ शकतो ना सर.
ठीक आहे.
सर, प्रदूषणामुळे सगळ्यात मोठा फटका जो आहे तो म्हणजे संपूर्ण वातावरणाला.
हा, मी आता जेवढं सांगितलं तेवढं करा रे. मी आता मी थांबा रे जरा. मी आता आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांना मी भेटायला गेलो होतो आणि त्यांनाही जो मी भेटायला गेलो होतो तर मी याच संदर्भात भेटायला गेलो होतो. त्यांच्याकडे खूप मोठी ताकद आहे, त्यांच्याकडे हीच माणसं सगळी आहेत आणि या माणसांचं प्रबोधन व्हावं याच्यासाठी म्हणून मी आता आप्पासाहेबांकडे मी त्याच कामासाठी गेलो. धन्यवाद.